श्री स्वामी समर्थ. मंडळी, येत्या आठवड्याभरात 12 राशींसाठीचं राशी भविष्य कसं असणार आहे ते बघणार आहोत. अर्थातच 30 जुलैपासून 5 ऑगस्टपर्यंतचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मेष रास. मेष राशीसाठी या आठवड्यामध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी घडू शकतात. काही वेळेला त्यामध्ये स्वतःकडचे पैसे गुंतवून भविष्याच्या दृष्टीनं फायद्याचा विचार करावा लागू शकतो. काही लोक जाणून बुजून तुमच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे संघर्ष करावा लागू शकतो. कुटुंबियांच्या मदतीनं पार व्हाल. वृषभ रास. तुम्ही सध्याला नात्यामध्ये गोडवा कधी येईल किंवा नाती कधी सुधारतील याचा विचार करत आहात किंवा प्रतीक्षा करत आहात. एखाद्या ज्येष्ठ स्त्रीचा प्रभाव तुमच्यावर असल्यानं एक प्रकारची आत्मीयता येईल. कामाच्या ठिकाणी योग्य तो बॅलन्स निर्माण करण्यावर तुमचा भर असेल. पुढची मिथुन रास. तुमच्या व्यक्तिमत्वातली शक्तिशाली बाजू या आठवड्यामध्ये पुढे येईल. मित्रपरिवाराच्या बाबतीत किंवा नातेवाईकांच्या बाबतीमध्ये काही नकारात्मक गोष्टी समजू शकतात किंवा एखादी वाईट बातमी कळेल. जवळच्या व्यक्तीचं बोलणं खटकेल. आर्थिकदृष्ट्या चांगला काळ आहे. त्यानंतरची रास कर्क. तुम्ही तुमच्यावर येणाऱ्या संकटांना किंवा येणाऱ्या अडचणींना साहसानं सामोरं जाता याची प्रचिती देणारा हा आठवडा असेल. तब्येतीच्या काही तक्रारी पूर्वी घडल्या असतील तर त्यातून बाहेर पडायचा मार्ग दिसेल. वैद्यकीय उपचारामध्ये बदल करू शकता. या काळात तुमच्या पॅशनकडे लक्ष द्या. स्वप्नपूर्तीचा काळ आहे. सिंह. कामांना जरी उशीर झाला तरी ती कामं पूर्ण होणार आणि त्यातून आर्थिक प्राप्ती चांगली असेल याची खात्री बाळगायला हरकत नाही. त्याचबरोबर मानसिक समाधानसुद्धा प्राप्त होईल. पूर्वी जास्त संबंध नसलेली अशी एखादी व्यक्ती कामानिमित्त भेटू शकते. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीबद्दल चिंता वाटेल. कन्यारास. काहीसा विचित्र असा योगायोग घडलेला दिसेल, ज्यामध्ये जवळच्या माणसांच्यामुळंच कॉम्प्लिकेशन्स वाढू शकतात. खर्चाच्या बाबतीमध्ये बेफिकीर राहणं पुढच्या काळाच्या दृष्टीनं थोडे त्रासदायक ठरू शकते. एखाद्या मित्रांनी दिलेला शब्द मोडल्यामुळं केलेला प्लॅन बदलून दुसरा करावा लागेल. यानंतरची रास तूळ. वैवाहिक जीवनामध्ये जर तणाव आणि काहीसा असमंजसपणा अनुभवाला येत असेल तर घरातील किंवा परिचयातील ज्येष्ठ स्त्रीच्या मध्यस्थीमुळं किंवा सल्ल्यामुळं नाते सुधारायला मदत होईल. विवाहोत्सुक लोकांना या काळात चांगली संधी मिळू शकते. या आठवड्यात मर्जी नसताना त्याग करावा लागू शकतो. वृश्चिक रास. गेले काही दिवस जी कन्फ्युजनची स्थिती होती, आर्थिक आणि सामाजिक प्रॉब्लेम्सना सामोरे जात होता, या आठवड्यामध्ये तुम्हाला यामध्ये फरक जाणवायला सुरुवात होईल. अपेक्षा नसताना एखाद्याकडून मदत प्राप्त होणं, नवीन काम मिळण्यासाठी हव्या त्या व्यक्तीची भेट न होणं अशा घटना घडू शकतात.
धनुरास, वातावरण बदलेल. या आठवड्यामध्ये तुमचे विचार आणि तुमचे आचरण शांत आणि समंजस असेल. नवे हेवे दावे किंवा भांडणापासून तुम्ही दूर राहाल. त्याचबरोबर येणाऱ्या काळाबद्दल एक प्रकारचा आशावाद निर्माण होईल. कुटुंबातील व्यक्तींकरता किंवा घराकरता थोडा खर्च करावा लागू शकतो. नवीन वाहन घेणं टाळा. यानंतरची रास मकर. काही प्रसंग असे येतील की जिथं तुम्हाला तुमच्या अंतर्मनात जे येतं किंवा तुम्हाला आतून जे वाटतं त्यानुसार निर्णय घ्यावे लागतील. अशावेळी बुद्धीपेक्षा आपल्या आवाजाकडं, आतल्या आवाजाकडं लक्ष द्या, फायदा होईल. नात्यांमध्ये गैरसमज किंवा कटुता निर्माण होऊ शकते. इन्व्हेस्टमेंटमधून चांगले रिटर्न्स मिळवू शकता. यानंतरची रास कुंभ. प्रगतीकरता संघर्ष अत्यावश्यक असतो हे तुम्हाला कळून चुकेल. या संघर्षातून चांगल्या प्रतीचं यश प्राप्त होईल यात शंका नाही. कष्टाचं प्रमाण वाढवावं लागणार आहे. मेहनत खूप घ्यावी लागणार आणि ही फेज बऱ्याच दिवसांकरता टिकू शकते. आत्मविश्वासात वाढ होणार. या काळात तुमचे संवाद कौशल्य वाढेल. शेवटची रास मीन. जे काम तुम्ही करत आहात त्यातून सकारात्मक परिणाम मिळेल याची खात्री बाळगा. तब्येतीच्या कारणामुळं किंवा भावनिक गुंतागुंतीमुळं कामाकडं दुर्लक्ष होऊ नये याचीही काळजी घ्यावी लागेल. भविष्यात घडणाऱ्या जबरदस्त बदलावांकडं तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. दानधर्म आणि पुण्याकडं तुमचा कल असेल. तर हे होतं 12 राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.